धुळ्याची सुकन्या तन्वी यतीन खैरनार हिने संपूर्ण भारतातून सहभागी पाच हजार स्पर्धक मुलींना मागे टाकत मानाचा फॉरेव्हर स्टार मिस इंडिया दोन हजार पंचवीस हा किताब जिंकत प्रथम क्रमांक मिळविला आणि धुळ्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. या यशाचं श्रेय आपले आईवडील, आजोबा आणि धुळ्यातील सर्व समर्थकांना देत असल्याचं तन्वी खैरनार हिने पत्रकार परिषदेत सांगितलं. तन्वी यतीन खैरनार ही अवघ्या सोळा वर्षांची युवती असून सिस्टेल स्कूल येथे ती इयत्ता दहावीत शिकते. ती मराठी चित्रपट क्षेत्रात नाव असणारे स्वर्गीय यादवराव खैरनार यांची नात आहे. तिने सांगितलं की Forever Star India Award Season Five Miss Teen India या प्रतिष्ठित सौंदर्य स्पर्धा एकोणीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झी स्टुडिओ, जयपूर, राजस्थान येथे घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये माझी संपूर्ण भारतातून प्रथम क्रमांकाने निवड होऊन मला फॉरेव्हर मिस इंडिया टीन विजेताचा किताब देऊन गौरविण्यात आलं. फॉरेव्हर स्टार इंडिया ही संस्था भव्य आंतरराष्ट्रीय स्तरावर सौंदर्य स्पर्धेचं आयोजन करते. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. यात पाच हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. जागतिक ग्लॅमर, फॅशन आणि सौंदर्य स्पर्धा ब्युटी पेजंट या क्षेत्रात फॉरेव्हर स्टार इंडियाचं स्थान जागतिक स्तरावर अत्यंत प्रतिष्ठित आहे. या स्पर्धेचे आयोजक राजेश अग्रवाल सर व डायरेक्टर जया चव्हाण हे आहेत. स्पर्धेचं कोरिओग्राफर प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय शाय लोबो हे होते. त्यांनी बॉलिवूडमधील शाहरुख खान तसेच आलिया भट्टसारख्या दिग्गज कलावंतांना कोरिओग्राफ केले आहे. तसेच प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय ड्रेस डिझायनर सिद्दीक रजा, लंडन यांनी तयार केलेले डिझायनर ड्रेसेस फायनल इव्हेंटसाठी विजेत्यांना परिधान करण्यात आले. तीन दिवसात विविध प्रतियोगिता घेण्यात आल्या. या कार्यक्रमांसाठी नामांकित कंपनीचे डायरेक्टर उपस्थित होते. तसेच धुळ्यात मला फोटोग्राफर सचिन पाटील, रुची फोटो व मेकअप आर्टिस्ट श्रीमती गायत्री पाटील व टीना पाटील व समस्त धुळेकरांचं मार्गदर्शन मिळालं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. हा माझा अविस्मरणीय प्रवास आणि आनंद आपल्यासारख्या प्रतिष्ठित माध्यमांसोबत व्यक्त करताना मला खूप आनंद होत आहे, असं तन्वी हिने पत्रकार परिषदेत सांगितलं. तसेच आता अभ्यासावर लक्ष देणार असून मिस वर्ल्ड, मिस युनिव्हर्समध्ये देखील सहभाग घेण्याचं माझं स्वप्न आहे, असंही तिने सांगितलं. यावेळी यतीन खैरनार, संगीता खैरनार, गायत्री पाटील, शुभम पाटील उपस्थित होते.
अ, तर आता माझी मी तुम्हाला ओव्हरऑल जर्नी सांगेल की ती कशी स्टार्ट झाली. अ, माझी आंटी आहे गायत्री आंटी, त्यांनी मला असं अ, मला लाईक सजेशन दिलं की तू मिस इंडिया, मिस टीन इंडिया याच्यामध्ये पार्टिसिपेट.
कर. तर मला तेव्हा इतकी आयडिया नव्हती त्याची, बट मी ऑनलाईन बघितले त्याचे व्हिडिओज आणि मला इंटरेस्ट डेव्हलप झाला त्याच्यामध्ये. मग मी माझं रजिस्ट्रेशन केलं. अं, माझं ऑडिशन झालं. सर्वात आधी ऑडिशनचं माझं रिपोर्ट कार्ड आलं. त्याच्यामध्ये मला समजलं की मी पुढच्या स्टेपसाठी सिलेक्ट झाली आहे. त्याच्यानंतर आमचे दोन तीन राऊंड झाले सिटी विनरसाठी. ते आपल्याला पुढे पाठवण्यासाठी आणि आपल्याला आपल्या सिटीचं विनर बनावं लागतं. म्हणजेच मला मिस इंडिया बनण्यासाठी आणि मला मिस धुळे बनावं लागेल असं होतं. तर मग त्याचे दोन तीन राऊंड झाले, ते मी पूर्ण कंप्लीट केले आणि त्या राऊंडनंतर आम्हाला कळालं की हो, मी सिटी विनर होऊन गेली आहे, म्हणजेच मी मिस धुळे झाली. मिस धुळेनंतर आता आमचे नेक्स्ट टास्क होता ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचायचा. ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचायचा आमचा एक दुस अ, अ, नंतरचा टास्क होता. त्याच्यासाठी आम्हाला भरपूर पाच सहा राऊंड झाले आमचे. ते पाच सहा राऊंडमध्ये मी माझं पूर्ण बेस्ट दिलं, वन हंड्रेड पर्सेंट दिलं आणि त्याच्यानंतर अम, खूप मेहनत करून, खूप इम्प्रूव्हमेंट करून मला समजलं की मी फॉरेव्हर मिस टीन इंडिया सीझन फाईव्हची फायनलिस्ट आहे. त्याच्यासाठी पण मी लास्ट टाईम इकडे आलेली होती, जेव्हा मी फायनलिस्ट डिक्लेअर झाली होती, तेव्हा पण माझी तुमच्या सर्वांसोबत मीटिंग झालेली आणि मी तुम्हाला सर्वांना प्रॉमिस केलं होतं की मी जिंकून येणार म्हणजे येणार. त्याच्यासाठी मी परत खूप एफर्ट्स दिले. आम्ही जयपूर, राजस्थान इकडे गेलो. हॉटेल रॉयल ऑर्चिड नावाचं हॉटेल आहे तिकडे, जिथे हे तीन दिवस माझे गेले. अ, तिकडे आमचे भरपूर राऊंड झाले. एक क्वेश्चन आन्सर राऊंड झाला, आमचं कल्चरल राऊंड झालं, ज्याच्यामध्ये मला मी आता महाराष्ट्राला तिकडे रिप्रेझेंट करत होती. तर मी एकटी मुलगी महाराष्ट्राची तिकडे रिप्रेझेंट करत होती आपल्या पूर्ण महाराष्ट्राला आणि मला ते आपल्या महाराष्ट्राला एका आउटफिटच्या थ्रू रिप्रेझेंट करायचं होतं. आमचा तो एक झाला कल्चरल राऊंड, एक झाला क्यू एन ए राऊंड आणि एक झाला रॅम्प वॉक राऊंड. ते तीन राऊंड्स पण माझे क्लिअर झाले आणि नंतर आमचा जो मी टॉप टूमध्ये आली मिस टीन इंडियाच्या आणि त्याच्यानंतर मग मी विनर झाली forever Miss Teen India two thousand twenty five.